मी पतंग कधीच उडवलेला नाहीये ना मी खेळली आहे ते वगैरे सगळं काहीच नाही, मला काहीच येत नाही. तिळगुळ घे आणि गोड बोल सांड, पण भांडू नको.
तिळगुळ घे आणि गोड नाही बोललीस, शांत राहिलीस तरी चालेल, शांत राहा.
हॅलो, मी अदिती इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या सेटवर आहे आणि गोड जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
एकदम छान.
बरं, मकर संक्रांत चालू आहे, तर लहानपणी कधी अ, पतंग वगैरे बनवला आहे?
हो हो हो, खूप वेळा, खूप वेळा.
माहीर असतात
हा, येतं, बऱ्यापैकी येतं.
तू?
नाही, मी पतंग कधीच उडवलेला नाहीये ना मी खेळली आहे ते वगैरे सगळं काहीच नाही, मला काहीच येत नाही. पण मला घरगुती सांगा, तिळगुळ तिळगुळाचे लाडू बनवायचे, साडी नेसून मस्त लोकांना वाटायला जायचं तिळगुळ वगैरे, हे केलंय मी.
काय येतं तुला? बरं, तुला लाडू बनवता येतात किंवा कधी मम्मीला हेल्प केली आहेस?
हो, खूप वेळा मला येतात. म्हणूनच मी कदाचित शुभम हा रोल केला असेल.
<laughs> तेव्हा पण लाडू वळणात माहिर होतास आणि अगदीच यायचे.
लाडू, जिलेबी, हो हो, येतं येतं मला.
बरं, आता सीन चालू आहे आणि ट्विस्ट वगैरे आहेत सगळंच, तर आता मी तुमच्यासाठी हा गेम घेऊन आली आहे. बरं, या दोन स्ट्रॉ आहेत, एकेकाने स्ट्रॉ घ्यायचे, हात मागे असणार आहेत तुमचे आणि ही गोड मिठाई उचलून यात टाकायची आहे स्ट्रॉच्या माध्यमातून. Okay, so Ready आहात तुम्ही?
yes.
मी थोडी इकडे होते आणि तुम्ही कंटिन्यू करा.
रेडी.
एक मिनिटाचा वेळ आहे. थांबा थांबा थांबा, एक मिनिटचा वेळ देते मी. So ready, start. यात कोण फास्ट करणार आहे ते बघायचं आहे आपल्याला.
हात पडला माझा.
डिस्ट्रॅक्ट नाही करायचं एकमेकांना. बेचाळीस सेकंद झाली आता. Fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, stop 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 stop. बरं, आता काउंट करूयात आपण कोण जिंकलंय.
ही जिंकली आहे, ही जिंकणार.
आरामात.
मोज ग.
बरं, इकडे तुम्ही बघू शकता जास्त झाल्यात. तू एकदा मोजून सांगशील?
एक दोन, एक दोन तीन, किती आहेत?
एकोणीस. एकोणीस.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
बरं, आता या सगळ्या मिठाई तू त्याला द्यायच्यात, सगळ्या एकत्र भरवशील त्याला आणि त्याला म्हण तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आ कर.
काय करायचं फिक्स एक एक आता दे.
असं मी नाही नाही मी भरवते छान.
अरे आज मला खूप खा
असू दे रे, घे ना तिळगुळ घे आणि गोड बोल सांड, पण भांडू नको.
दे ना आता.
बरं, तू काय सांगशील या निमित्ताने तिला?
हेच सांगेन मी, म्हणजे तिळगुळ घे आणि गोड नाही बोलली, शांत राहिली तरी चालेल, शांत राहा.
बरं, कसं वाटलं तुम्हाला आणि मध्ये मध्ये कोणते आवाज निघत होते, काय सांगशील?
हा डोकं लावून हे करत होता, डिस्ट्रॅक्ट
चीटिंग केली
डोकं लावून खेळत होतो मी.
करत होता.
असं वाटतं
नाही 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 डोकं लावून मला असं ढकलत होता तो.
म्हणून ते असे आवाज निघत होते.
हा.
बरं, thank you so much आणि तुम्हा दोघांनाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, मी sharvari jog म्हणजेच कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेतली गुंजा.
नमस्कार, मी harshad atkari म्हणजेच कुण्या राजाची ग तू राणी मधील कबीर.
तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.